हलाल प्रमाणपत्राला ओम प्रमाणपत्राने प्रत्युत्तर. ओम प्रमाणपत्र असलेल्या दुकानांमधूनच प्रसाद घ्या, हिंदुत्ववादी संघटनांचं आवाहन. मुस्लिम समाजाच्या हलाल प्रमाणपत्राला हिंदू धर्मियांच्या ओम प्रमाणपत्राने प्रत्युत्तर दिलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांकडून आता आवाहन करण्यात येते. ओम प्रमाणपत्रातून आता दुकानांमधूनच प्रसाद घ्या, हिंदुत्ववादी संघटनांकडून आता आवाहन करण्यात येत आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये ओम या ठिकाणी सर्टिफिकेटचं वाटप होणार आहे.